नमस्कार मित्रांनो, मी Ama Patil, field trial manager, Kanbiosys, Pune. आज आपण द्राक्ष घडाची साईज होण्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतात याच्याविषयी जाणून घेऊया. तर शेतकरी बागायतदार बंधूंनो, द्राक्ष छाटणीनंतर सर्वात कुतूहलाचा विषय म्हणजे पोंग्यातून बाहेर पडणारे घड आणि या घडांची होणारी साईज. सर्वसाधारणपणे उत्कृष्ट क्वालिटीचे घड होण्यासाठी सर्वच बागायतदार प्रयत्न करत असतात, पण या चांगल्या प्रकारच्या घडाची साईज होण्यासाठी सर्वात महत्त्वाची अवस्था आहे ती घडाचा पोपटी रंग अवस्था. ही अवस्था 21 ते 22 दिवसापर्यंत या छाटणीनंतर येत असते. या अवस्थेमध्ये आपण जर Kan Biosysचे ताबा 2 मिली, व्हायटरमोन 2 मिली सोबत GA 5 ते 10 ppm व्हरायटीनुसार आणि NRC ने रिकमेंडेड केलेले चांगले प्रकारचे बुरशीनाशकाचा एकत्रित फवारणी अथवा डिपिंग जर घेतल्यास आपल्याला उत्तम प्रतीचे घड मिळण्यास मदत या ठिकाणी होऊ शकते. ताबा व्हायटरमोन वापरा, घडाची साईज वाढवा. धन्यवाद.